त्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून खून झाल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झालंय. पोलीस अधीक्षक यांची माहिती. SANGLI च्या जत तालुक्यातील करगणी येथील चार वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करून खून करण्यात आल्याचं SANGLI पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. चिमुरडीच्या शवविच्छेदन अहवालामध्ये तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आल्याची माहिती SANGLI चे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. या प्रकरणी संशयित आरोपीस अटक करत त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याचा प्रयत्न राहील, असं देखील पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्पष्ट केलंय. तर सदर आरोपी हा छेडछाडीच्या गुन्ह्यात तीन वर्षांची शिक्षा भोगून देखील बाहेर आल्याचं समोर आलं आहे.
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू. या या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.